हिंगोणा या गावात हॉटेल ऐश्वर्या समोरून एका वाहनात दोन जण एक ब्रास वाळू चोरी करून नेत होते. या वाहनाला मंडळ अधिकारी यांनी थांबवले व कारवाई करत असताना दोन जणांनी मंडळ अधिकारी यांच्याशी वाद घालून वाहन तेथून पळून नेले आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला. ही घटना चौदा एप्रिल शनिवार रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी चौदा एप्रिल शनिवार रोजी रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटाला faijpur पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खबर, खुशखबर, खुशखबर! आता जळगाव भुसावळ येथे जाण्याची गरज नाही. आपल्या yawal शहरात ब्रँड बाजार येथे गृहिणींसाठी आनंदाची बातमी. ऑनलाईन पेक्षाही स्वस्त kitchenware, electronics cooker, school tiffin, branded bottles, plastic crockery, अन्य भरपूर काही वस्तू आता एका छताखाली.
yawal शहरात सुरू झाले आहे ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सी. या एजन्सीमध्ये विविध प्रकारचे एक हजार रुपयाचे साहित्य खरेदी केल्यास लकी ड्रॉ कुपन दिले जाणार आहे. या लकी ड्रॉ कुपनचा जास्तीत जास्त ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात ब्रँड बाजार व्यंकटेश एजन्सीमध्ये एक फेब्रुवारीपासून सदर लकी ड्रॉ उपक्रम सुरू झाला आहे. तेव्हा ग्राहकांनी विविध प्रकारच्या इलेक्ट्रिकल साहित्य खरेदी केल्यास तसेच जनरल साहित्य खरेदी केल्यास एक हजाराच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनमध्ये तुम्हाला भाग घेता येणार आहे. तेव्हा yawal शहरात मेन रोडावर व्यंकटेश एजन्सी ब्रँड बाजारमध्ये एक वेळा अवश्य भेट द्या. प्रोपायटर जुगल पाटील, yawal. हिंगोणा या गावात हॉटेल ऐश्वर्या आहे. या हॉटेल ऐश्वर्या समोरून हेमंत पाटील राहणार yawal व अशोक लेलँड कंपनीच्या वाहनावरील चालक या दोन जणांना मंडळ अधिकारी अनिल प्रभाकर सुरवाळे यांनी थांबवले होते. त्यांच्या वाहनामध्ये एक ब्रास वाळू होती, जे चोरी करून ते नेत होते. त्यांच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा या ठिकाणी पंचनामा करत असताना हेमंत पाटील व अशोक लेलँडवरील अनोळखी चालक यांनी वाहन तेथून पळवून नेले आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केला. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध वाळू चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpurचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार देवेंद्र पाटील करीत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, parking place, villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam.
या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.